नमस्कार. तर आज आम्ही या तळनेर येथील वनदेव देवस्थान च्या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी येण्याचे एकमेव कारण म्हणजे ॲडव्होकेट शंकरजी वानखेडे साहेब. कारण वकील साहेबांना निसर्गाची इतकी आवड आहे आणि ते प्रत्येक वेळेस 2, 4, 8 दिवसातून आम्हाला एक नवनवीन ठिकाणी एक निसर्गरम्य वातावरण पाहण्यासाठी घेऊन जातात. तर वकील साहेब, नेमकं तुम्ही एक शहरी भागातले एक ॲडव्होकेट, एक एज्युकेशन माणूस, पण तरी तुम्हाला या डोंगराळ भागातले काय म्हणतात
डोंगराळ भागात, डोंगराळ भागात हां आभार.
तर या डोंगराळ भागाची आवड व रुची व इतकी माहिती कशा कुठून आहे?
नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे ह्या नावामागंच एक वेगळं रहस्य आहे. कधी काळी आम्ही गाढवं घेऊन या भागात यायचो आणि या भागातून जे वाळलेलं सरपण होतं ते घेऊन जायचो, ते विकायचो, त्यातून आमचा उदरनिर्वाह करायचो. 1989-90च्या पिरियडमध्ये मी जेव्हा आठवीला होतो तेव्हा मी वैयक्तिक स्वतः एकटा यायचो 2-3 गाढवं घेऊन, आणि त्या हा इथं मोठी दरी आहे, त्या दरीमध्ये जायचो, तिथून बरेचसे जे वाळलेलं सरपण फोडायचो आणि ते फोडून आणि मग मी दिवस असता घेऊन एकटा, मी तेव्हा फक्त 11 ते 12 वर्षाचा असेल आणि 11 ते 12 वर्षी माझ्यावर माझ्या स्वतःला सांभाळण्याची जबाबदारी पडली होती आणि म्हणून बचपनापासून हे सगळं बघितलेलं आहे. त्यामुळं वनदेव झाले, तारकुंड झालं आणि आजूबाजू इकडं दुधमाळ झालं, तळनेर झालं, घाटशेंद्रा आणि या परिसरामध्ये रात्रंदिवस फिरलेलो आहे, म्हणून या सगळ्या गोष्टी माहिती आहे.
मागं बरं वकील साहेब, आता बऱ्याच लोक, आता तुम्ही वकील आहे, शिक्षण झाल्याच्या नंतर सहसा त्याची नाळ ग्रामीण भागातून कमी प्रमाणात होऊन जाते आणि ते ग्रामीण भागात येणं टाळतात. पण तुम्ही या या खेड्यातून मोठे झालेले, तर तुम्ही ही नाळ कायम या ठिकाणी टिकवून धरत आहेत. कारण आम्ही सोशल मीडियावर तुमचे बऱ्याचपैकी व्हिडिओ बघतो की तुम्ही अमक्या ह्या देवस्थानला आणि बरेच जे जे वयस्कर लोक आहेत त्यांना सुद्धा असं एवढं निसर्गरम्य वातावरणाची माहिती नाही, तेवढी माहिती तुम्हाला एक आहे. तर ही माहितीचं एक खरंच एक नवल वाटण्यासारखी गोष्ट आहे.
तर त्या पाठीमागचं कारण असं आहे की मी सातत्याने अभ्यास करत असतो आणि त्या अभ्यासाच्या मानसिकतेतून असं लक्षात यायला लागलेलं आहे की कुठेतरी तुम्ही तुमच्या भागात गेला तर, तुमच्या लोकात गेला तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला भेटतील आणि शिकवायलाही भेटतील. तुम्हाला जे येतं ते तुम्हाला देता येईल आणि जे नाही तुमच्याकडे ते घेता येईल. आणि या भागानं मला सामाजिक गोष्टी, राजकीय गोष्टी व जीवन जगण्याची कला शिकवली. आज माझ्या शब्दामध्ये जी ताकद आहे ती ताकद मला ह्या माझ्या परिसराने दिली आहे आणि म्हणून मी सातत्यानं माझ्या भागामध्ये येत असतो. कारण की बरेचसे जाणकार, बरेचसे पत्रकार, बरेचसे जे थोर लोक आहेत त्यांच्या संग जेव्हा सहवास होतो तर ते सांगता, वकील साहेब जेव्हा तुम्ही या भागात आमच्या परिसरामध्ये येता आणि जेव्हा आम्हाला भेटतात आमची छाती फुलते आणि आम्हाला आनंद वाटतो की बा शहरामध्ये राहणारा एक वकील आज आपल्या भागात येतो, आम्हाला भेटतो, तर यापेक्षा मोठी गोष्ट आम्हाला वाटत नाही. आणि त्यांनी पुन्हा असं सांगितलं बोलता बोलता की बघा वकील साहेब, जेव्हा तुम्ही आले तर आम्ही सर्वजण तुम्हाला रामराम श्यामश्याम करतो. तुम्ही टप्पा टप्पा करत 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 मोठ्या प्रमाणामध्ये 50 25 50 25 किलोमीटरच्या दरम्यान फिरत राहता आणि बऱ्याचशा लोकांना रामराम श्यामश्याम करता. कुठल्याही प्रकारचं कधी कोणाला त्रास न देत ते आपलं चालत असता. तर हे जर कधी तुम्ही एखाद्या टायमाला लांब मुंबईकडे साईडला गेले किंवा पुणा साईडला गेले किंवा तुम्ही तिकडं नांदेडकडे गेले, कुठे फिरायला गेले बाहेर, तर तुम्हाला तिकडे कुत्रे ओळखत नाही आणि तुम्ही इकडे येतात आज ह्या 5 50 100 खेड्यातील जवळपास लोक तुम्हाला ओळखतात. तर ही तुमची क्वालिटी तयार झाली आणि म्हणून तुम्ही वारंवार आमच्याकडे यावं, आमच्या भागात यावं, सातत्यानं अशी आमची इच्छा असती. अशा भागातील नागरिकांच्या तोंडून अनुभव ऐकले म्हणून या भागात वारंवार यावं वाटतं.
तर वकील साहेब, आणि तुम्ही तुमचं अनुभव या ठिकाणी या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितला. आणि एक वकील साहेब, अजून आम्हाला एक नवल या ठिकाणी वाटतं की मला वाटतं छत्रपती संभाजीनगर आपल्या चिंचोली लिंबाजीपासून 60 ते 70 किलोमीटर आहे. तो म्हणजे कमीत कमी ते प्रवास घाटाला 1.5 ते 2 तास या ठिकाणी लागतात. तर येण्याचे 2 तास आणि जाण्याचे 2 तास, या 4 तास तुमचे प्रवासात जात असताना पण तरीही तुम्ही एक ताजे तवाने फ्रेश या ठिकाणी दिसतात. तर हे फ्रेशनेस, हा ताजेपणा तुम्हाला नेमकं कुठून येतो?
खरं तर हा उत्साह माझा या भागातील नागरिकांचाच आहे. यांनी मला मोटिवेट केलेलं आहे. या भागातील नागरिकांनी मला वारंवार वारंवार शब्दाच्या ऊर्जेनं मला वाढवलेलं आहे. म्हणून मला असं वाटतंय की मी माझ्या घरापासून कधी मी चिंचोली लिंबाजी परिसरात कधी आलो, आज या गवताळा अभयारण्यामध्ये आहे, तर असं वाटतंय मी कुठेतरी बाबा पेट्रोल पंपला असेल किंवा मग गुलमंडी साईडला असेल किंवा कुठेतरी सातारा बायपासला असेल, असं आजूबाजू शहरातील असं भागच वाटतो मला. जरी हे थोडंसं लांबी असलं तरीसुद्धा हे मला एकदम जवळ वाटतं आणि त्यामुळं मला हा घंटा, रस्ता, हे रोड हे काहीच मला सहज लक्षात येत नाही. मी फक्त माझ्या माझ्या या भागातील नागरिकांच्या प्रेमाच्या खातीर फिरत असतो.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी वकील साहेबाचं मनोगत ऐकलं तर एक खरंच आहे, काय म्हणतात का काही आपण खेड्यापाड्यात असून आपल्याला निसर्गाची जाणीव होत नाही आणि निसर्गाची जाणीव होत नाही, पण जे शहरा भागात राहतात तर त्यांना खरंच निसर्गाची जाणीव या ठिकाणी होते. म्हणतात ना, ते एक म्हण आहे वकील साहेब, कोणती का बुवा, दुरून डोंगर हिरवा, फक्त दुरून डोंगर हिरवा या ठिकाणी करतात. आणि बरेच लोक ग्रामीण भागात राहतात पण त्यांना आजूबाजूच्या परिसरातली माहिती काहीच नसते. पण वकील साहेब शहरात जरी असले पण पूर्ण ग्रामीण भागाची त्यांनी त्या ग्रामीण भागाचा, या देवस्थानचा, या निसर्गरम्य वातावरणाचा अनुभव या ठिकाणी घेतलेला आहे.
तर भुजंग साहेब, बाजूला जे आहे, आता मागच्या 15 दिवस पूर्वी आलो होतो मी आणि कृष्ण साने साहेब, आम्ही कोठीकडे गेलो होतो. इथून कोठी जवळच आहे, काही लांब नाही. आम्ही कोठी परिसरातच सध्या आहोत. वनदेव आहे इथं, तळनेर आहे आणि पलीकडून कोठी आहे, तिकडून दुधमाळ आहे. हा एकदम निसर्गरम्य वातावरणातला गवताळा अभयारण्यातलाच भाग आहे. कोठी असा एक परिसर आहे की ज्या ठिकाणी सातत्यानं पाणी राहतं आणि आजूबाजू परिसरातील नागरिक त्या भागामध्ये त्या भागाला केंद्रित करतात की कोठी हा परिसर एकदम चांगला आहे. तर भुजंग साहेब, हे जर कधी तुम्ही सारखे मित्र सोबत असले तर नक्कीच दिवसभर हे रान फिरायला आवडेल, इतकं चांगलं भाग इकडं आहे. आणि खाली आपण आता बघितलं खूप खोल खड्डा आहे, इतकं खोल आहे की लगेच खानदेश लागतो आणि धारकुंड एरिया आहे. आणि मग इतकं सगळं सुंदर, ज्यांना निसर्गाची आवड आहे ते इतकं चांगलं सुंदर एरिया सोडून कसं जातील.
तर वकील साहेब, तुमच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी आम्हाला या ठिकाणी पाहावयास मिळाल्या, कारण बरेच काही असे नाव आहे की मी त्या ठिकाणी ऐकले नाही आणि ऐकले आहे पण पाहण्यास त्या ठिकाणी आले नाही. पण वकील साहेब, तुमच्या माध्यमातून बरंच निसर्गरम्य व एक देवस्थान आम्हाला या ठिकाणी पाहण्याची योग तुमच्या माध्यमातून येत आहे. तर वकील साहेब, मी ईश्वराला देवाला एक विनंती करतो की तुम्हाला सुदृढ निरोग्य आयुष्य लाभो व तुमच्या माध्यमातून आम्हालाही या चिंचोली परिसरातील निसर्गरम्य वातावरणाची, देवाधरणाची, गवताळा अभयारण्याची माहिती तुमच्या माध्यमातून मिळो.
गवताळा अभयारण्य, गवताळा अभयारण्य.
तर आपल्याला खरंच शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.